आणि आपले प्रधानमंत्री मोदीजी यांनी एक वयोश्री योजना आणली. या वयोश्री योजनेतनं आपल्याला अंध अपंग जे काही या देशामध्ये नागरिक आहेत त्यांचा सरकारने सर्वे करायचा आणि सरकारने सर्वे केल्यावर काय काय गरज त्या परिवाराला किंवा त्या व्यक्तीला आहे ही गरज सरकारकडनं पूर्ण करायची. कानानं ऐकू नाही तर मग कान यंत्र दिलं पाहिजे, चालता येत नाही तर मग सायकल दिली पाहिजे, व्यवसाय करायचा असेल तर त्या ठिकाणी व्यवसाय विमुख त्या ठिकाणी आपल्याला जसं नागपूरमध्ये आम्ही मोठ्या प्रमाणावर सात सातशे लोकांना अपंग लोकांना व्यवसाय करण्याकरता एक चांगला आम्ही तीन सीटर ई रिक्षा तयार केला.